माझे नाव जान्हवी जगन वटाणे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चाचडगाव. मी इयत्ता पाचवी शिकते. सर्वांना शिक्षक दिनाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. कळतच नाही मॅडम मला काय लिहावं तुमच्यावर. कळतच नाही मॅडम मला काय लिहावं तुमच्यावर. कार्य तुमचे महान आहे, महान आहे तुमची कीर्ती. कार्य तुमचे महान आहे, महान आहे तुमची कीर्ती. तुम्ही नाही केली LLB कायद्याच्या जगातली, तुम्ही नाही केली LLB कायद्याच्या जगातली, पण जीवनाच्या कायद्यातली पद्धत मात्र तुमची होती साधी. पण जीवनाच्या कायद्यातली पद्धत मात्र तुमची होती साधी, पद्धत मात्र तुमची होती साधी, होती साधी. तुम्ही प्रयत्न केलेत आदर्श विद्यार्थी घडवायचे. तुम्ही प्रयत्न केलेत आदर्श विद्यार्थी घडवायचे आणि त्यात नाव यावे म्हणून माझेही प्रयत्न असायचे. आणि त्यात नाव यावे म्हणून माझेही प्रयत्न असायचे. मॅडम, तुमच्या शब्दांचे काळजावर वार होत होते. मॅडम, तुमच्या शब्दांचे काळजावर वार होत होते, पण तेच शब्द जीवनाच्या युद्धात लढण्याचे बळ देत होते. पण तेच शब्द जीवनाच्या युद्धात लढण्याचे बळ देत होते, बळ देत होते. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.